नमस्कार मित्रांनो, Maharashtra News यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 4 जानेवारी 2025. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय, तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. बाजार समिती आहे नांदेड, अवकाळी आहे 278 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4175 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लासलगाव, अवकाळी आहे 455 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4141 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4111 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे लातूर, अवकाळी आहे 15,064 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4361 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे 900 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3975 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे 7347 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3925 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाळी आहे 325 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4100 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी सोयाबीनला 4100, 4150 जास्त मार्केटमध्ये सर्वसाधारण सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आणि बीजवाई सोयाबीन असेल तर 5000 रुपये प्रति क्विंटल बीजवाई सोयाबीनला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.